नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज काहीतरी स्पेशल आहे. अ, जून महिना चालू आहे आणि आम्ही कोकणी, तर चायनामध्ये आम्ही खातो आहे फणस. आणि हा फणस मला भेटलेला आहे अ, बारा म्हणजे एकशे चाळीस रुपयाला भेटला आहे.
I wish that I could cough out my emotions in a healthy manner
कोकणामध्ये स्वस्त भेटतो, एकशे चाळीस रुपयाला भेटला आहे. आणि आम्ही तीच मजा घेतोय जी गावाकडे घेतोय.
and just become the right person that actually matters.
सुरीने कापणार आहे, तेलचा वापर करणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा आणि मजा घ्या.
And every day I drive my car to my little job, and I find some peace in the stations that I throw on. But I wish there was a song with your name as the title. Oh yeah. I wish there was a song with your name as the title. Oh yeah.
आपल्याबरोबर अजून एक जण जॉईन झालेली आहे मंडळी, बघा तुम्ही, त्यांना पण आवडतं मंडळी हे करायला. हे सुरीचं धार करायचं आहे, छोटी सुरी वापरतोय, तेलाचा वापर मी केला नाहीये. आणि हा कुठला फणस आहे? कापा ना, कापा फणस आहे, कापा आहे. बघ, गरे बघा किती सुंदर आहेत मंडळी.
And the moods that I hate, I tend to embrace.
तुम्हाला या व्हिडिओमध्ये मजा आला असेल ना मंडळी? <laughs>
Wonder why I'm so opposite, I'm so backwards and upside down.
खरंच खूप मजा येते परदेशामध्ये असताना, गावाकडची मजा घ्यायला मजा येते.
I'm such a clown, but I've got no frown on my little face.
कारण आम्ही आवडीने आवडीने आम्ही गावातल्या गोष्टी सगळ्या करतो इकडे, कारण आम्हाला ती आवड आहे, ती आवड जपतो आम्ही इकडे परदेशामध्ये पण.
Why am I so freaking cute sometimes, yeah? Such drama queen, such drama queen.
तसं या चायनामध्ये आम्हाला सगळंच भेटतं.
And I wish
आंबे आंबे पण खाल्ले आम्ही इकडे मे महिन्यामध्ये, पण हापूस आंबे नव्हते, दुसरे होते.
there was a song
आंबे खाल्ले, कोकमं पण खाल्ली, रात त्याला बोलतो आपण, रात आंबे बोलतो, ते पण आम्ही ते खाल्लेले आहे मे महिन्यामध्ये स्पेशली.
that I could make make you strong.
आणि आता फणस पण आम्ही त्या दिवशी खाल्ला होता, पण व्हिडिओ नाही बनवला होता.
'Cause I'm tired of feeling low
तर आज व्हिडिओ बनवायचा योग आलेला आहे, योगा योग आलेला आहे मंडळी. तर तुम्ही प्लीज व्हिडिओला आमच्या लाईक करा.
and sad and depressed. I gotta move on.
खूप लहान झाल्यासारखं वाटतंय, कारण गावाला आम्ही सकाळी सकाळी ब्रश न करता, तोंड न धुता आम्ही फणस खायला बसलो होतो. आम्हाला अजून ते दिवस आठवत आहेत. आमचे गावाकडचे काका आहेत, Satyavan काका आहेत, दीपक काका आहेत, Sandeep काका, Santosh काका,
La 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 la.
यांच्या संगतीमध्ये आम्ही बरेच वेळा असे फणस खाल्ले. सत्यवान काकाबरोबर आम्ही जास्त फणस खाल्लेले आम्हाला लक्षात आहे. त्यामुळे रानामध्ये घेऊन जायचे, झाडावरती बसून आम्ही फणस खायचो. तर आमचं जेवण रानामध्ये हेच होतं, फणस, आंबे वगैरे मे महिन्यामध्ये. तर ते दिवस आठवतात आम्हाला.
And the moods that I hate, I tend to embrace.
मग आम्ही अशा प्रकारे त्या आठवणी अजून ताज्या करतो.
Wonder why I'm so opposite, I'm so backwards and upside down.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. कापा फणस हम्म उत्तम आहे, सुंदर आहे. तर प्लीज Like टोका, कमेंट टोका.
Clown, I've got no frown on my little face.
आणि सबस्क्राईब केलं नाही तरी काही हरकत नाही, आम्ही व्हिडिओ बनवत राहू. Bye bye. <laughs>